कधी वाटतं का की आपल्या हातातला ब्रश हा केवळ रंग भरण्यासाठी नाही, तर काहीतरी सांगण्यासाठी आहे? कधी वाटतं का की आपल्या चित्रांमधून आपणच राम आहोत? कधी काली, कधी त्रिपुरांतक शिव. ही कला हीच तर नवी पुराणकथा आहे आणि आपण त्या पुराणकथांचे कथाकार. चला तर मग पाहूया कला आणि पुराणकथांचा तो अद्भुत संगम. नमस्कार मंडळी, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो केवळ कला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नव्हे, तर प्रत्येक सर्जनशील मनासाठी महत्वाचा आहे. कला आणि पुराणकथा या दोन गोष्टी जणू आत्मा आणि शरीरासारख्या एकमेकात मिसळलेल्या आहेत. चला पाहूया कसं. कला ही केवळ सौंदर्य नव्हे, तो एक आवाज आहे, जो आवाज आपल्या इतिहासातून, संस्कृतीतून येतो. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या प्रसंगातून आजचा विद्यार्थी महिला सन्मान या मुद्द्यावर भाष्य करू शकतो. सीतेचा वनवास हा स्त्रीच्या मानसिकतेचा, संयमाचा आभास ठरू शकतो. अशा प्रकारे आपण सांस्कृतिक मुळांशी जोडले जातो आणि त्याचवेळी त्या कथांना नव्याने सांगतो. पुराण कथा केवळ कथा नाहीत, त्या प्रतीकांची शाळा आहेत. त्रिशूल बघा, केवळ एक शस्त्र वाटतं ना, पण त्यात इच्छा, क्रिया आणि ज्ञानाचं त्रैतीय संतुलन आहे. कमळ हे सुंदर आहे, पण चिखलात उगवतं, म्हणजेच अशुद्धतेतही शुद्धता. आज ज्या कलाकाराने या प्रतीकांना समजून त्यांना आधुनिक भाषेत रूपांतरित केलं, तर त्याची कलाकृती एका वेगळ्याच पातळीवर पोहोचते. कला ही फक्त चित्र रंगवणं नाही, ती मन रंगवणं आहे. जेव्हा आपण पुराणकथा मानसशास्त्रातून बघतो, तेव्हा त्यांना अजून खोल अर्थ प्राप्त होतो. जसं शिव म्हणजे शांततेतही तांडव. युंग मानसशास्त्रात शॅडो सेल्फची संकल्पना आहे, जी शिवाच्या रुद्ररूपाशी जुळते. हे सर्व जाणून विद्यार्थ्याला समजतं की त्याची कला केवळ रंगांची नाही, तर विचारांची आहे. आजच्या काळात अनेक कलाकार पुराणकथांना नव्या माध्यमातून सांगत आहेत. कोणी कालीला महिला सबलीकरणाचं रूप देतो, तर कोणी हनुमानला मानसिक ताकदीचं प्रतीक बनवतो. Digital art, N F T, installations या सगळ्यांतून पुराणकथा पुन्हा जिवंत होत आहेत. काही जण शहरी भिंतींवर रामायण रंगवतात आणि काही जण त्याच कथेला पॉप आर्टमध्ये सादर करतात. हेच आहे नव्या युगाचं पुराण. मित्रांनो, कला ही आपल्या भावना व्यक्त करण्याचं साधन आहे आणि पुराणकथा त्या भावनांना अर्थ देतात. एक कलावंत म्हणून तुमचं काम फक्त चित्र रंगवणं नाही, तर त्या चित्रातून एक विचार, एक संदेश पोचवणं आहे. जुनी पुराणकथा घ्या, पण त्यात तुमचा दृष्टिकोन जोडा. शिव, विष्णू, देवी हे केवळ देव नाही, तर तुमच्या आतली शक्ती, शांतता आणि बदलाचं प्रतीक आहेत. आपली कला ही नव्या युगाची पुराणकथा व्हावी.
कला आणि पुराणकथा या विषयावरील हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या Myth Bhashi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. धन्यवाद.